मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपण पुढीलपैकी पदांसाठी अर्ज करू शकता. यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही सर्व शैक्षणिक अर्हता प्राप्त महिलांसाठी ही नोकरीची सुवर्णसंधी आहे, ज्यामध्ये आपण पुढीलप्रमाणे पदांसाठी अर्ज करू शकता. पद क्रमांक एक, महिला शिक्षिका, डी एड अथवा बी एड शैक्षणिक अर्हता प्राप्त महिला या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर महिला संगणक शिक्षिका म्हणून देखील ज्या महिलांनी अर्हता प्राप्त केलेली आहे त्या अर्ज करू शकतात. तीन नंबर आहे क्रीडा शिक्षिका. ज्या महिलांनी क्रीडा क्षेत्रातील पदविका प्राप्त केलेली आहे त्या महिला या शिक्षिका पदासाठी अर्ज करू शकतात. चार नंबर आहे संगीत शिक्षिका. ज्या महिलांनी किंवा युवतींनी संगीत विशारद किंवा इतर त्या सद पदवी प्राप्त केलेली असेल त्या महिला या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि पाचवं पद आहे महिला डाटा ऑपरेटर. संबंधित जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ज्या पदासाठी मागणी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने व मुख्याध्यापकांनी केलेली असेल त्याप्रमाणे या पाचपैकी एक पद त्या शाळेमध्ये भरले जाईल. एकापेक्षा जास्त अर्ज या पदांच्या नियुक्तीसाठी आल्यास गुणवत्तेच्या आधारावरती यामधून एकाची निवड केली जाईल व सदर अर्ज हा पंचायत समिती यांच्याकडे पाठवला जाईल. जास्तीत जास्त युवतींनी, महिलांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा आणि आपण देखील आपल्या संपर्कातील सर्वच विविध गावातील ग्रुपवरती हा मॅसेज पाठवून जास्तीत जास्त युव युवतींना या संदर्भातील रोजगार उपलब्ध होतील यासाठी प्रयत्न करूयात. या व्हिडिओसोबतच आपल्याला उ- उमेदवाराला करावयाचा अर्ज त्याचा नमुना देखील देण्यात आलेला आहे. आपण त्याप्रमाणे उमेदवारी अर्ज करू शकता. उमेदवारी अर्ज भरून या शैक्षणिक नोकरीचा सर्व महिला शिक्षिकांनी किंवा शैक्षणिक पात्रता प्राप्त महिलांनी याचा फायदा घ्यावा. या पुढील माहिती आपल्याला प्राप्त होण्यासाठी सर्वांनी आपल्या या कला आविष्कार या यूट्यूब व फेसबुक पेजला लाईक, सबस्क्राईब व फॉलो करा हीच विनंती. धन्यवाद.